दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या पंचवटी तपोवन परिसरात वसलेलं श्रीराम रामसृष्टी उद्यान. रामाच्या सान्निध्यात येणाऱ्या भाविकांची आणि पर्यटकांची संख्या दररोज हजारोंच्या घरात असते. पण या श्रद्धास्थळाची सध्याची अवस्था पाहून मनात एकच प्रश्न निर्माण होतो, याला जबाबदार तरी कोण? उद्यानात प्रवेश करता दिसते साचलेली घाण, फेकलेल्या पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिक पिशव्या, गंजलेली मोटार आणि बंद पडलेली कारंजी. जिथे प्रभू रामाची मूर्ती आहे त्या परिसरातही अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलंय. एकीकडे श्रीराम शिल्पाचा भव्य थाट तर दुसरीकडे दुर्लक्षित व्यवस्थापनाची तोंड ओळख. आमदार राहुल ढिकले यांच्या संकल्पनेतून रामसृष्टी उद्यान उभारण्यात आलं. 11 ऑक्टोबर 2024 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत या शिल्पाचं लोकार्पण मोठ्या दिमाखात पार पडलं. उद्यानाची देखभाल आणि व्यवस्थापनाची जबाबदारी Nashik महानगरपालिका आणि उद्यान व वृक्ष प्राधिकरण पंचवटी विभागाकडे आहे. पण 1 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2026 या कालावधीसाठी ॲस्थेटिक्स लँडस्केप या मक्तेदाराकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. मात्र आमचे दक्ष न्यूजचे प्रतिनिधी विजय बागुल यांनी जेव्हा मक्तेदारांशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमच्याकडे अद्याप देखभाल व दुरुस्तीचा कोणताही अधिकृत अहवाल पाठवण्यात आलेला नाही. मग आता असा प्रश्न निर्माण होतो, इतकं भव्य उद्यान, इतक्या लाखो रुपयांचा खर्च आणि तरी देखील जबाबदारी कोणी घेतलेली नाही. आज या परिस्थितीकडे दुर्लक्ष करणाऱ्यांकडे नागरिक बोट दाखवतायत. रामनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Nashik मध्ये अशी अवस्था असावी याच्यासारखं दुर्दैव नाही. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.